या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आमच्या इकडे बघा गणपती बाप्पा आहेत. मस्त केले ना तेवढंच <laughs> एका दिवसात सगळी तयारी
हम्म. सिंपल आपलं काय.
आहे का नाही? साधं सिंपल केली पटकन तयारी आणि आणले गणपती बाप्पा बसवले जागेवर.
सगळं छान दिसतं.
गणपती पण छान आहे. हे बघा छोटे बाप्पा. हळदी कुंकू नाही का इथं?
ठीक आहे, त्याच्यामध्ये हे पडले सगळं अगरबत्तीचं.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. गुड मॉर्निंग. झाली का सकाळ? उठा उठा, सकाळ झाली. गुड मॉर्निंग बोलायची वेळ झाली, लवकर उठा. आमच्या इथे गणपती बाप्पा बसलेत बघा. एक दिवसाची तयारी आहे ही, फक्त एका दिवसात तयारी केली आहे साईटवरती. बघा गणपती बाप्पा कसे बसवलेत मस्त. Hi, good morning, good morning. Hi, hello, good morning. चला उठा उठा, गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. आहे बघा मस्त आहे ना? कुठे? आम्ही राहतो नवी मुंबईमध्ये. कोणच आलं नाही अजून, कोणच नाही आलं अजून.
हम्म. चहा प्यायला उभे पोर.
हा चला लवकर लाईक करा, लाईक, स्क्रीन डबल टच करा पटापट. Hi hi, hello hello.
बहुत खूबसूरत हो आप भी. Thank you. Like करा. दुसरी माझी गुड मॉर्निंग. लाईक माझं पहिलं. Thank you like केल्याबद्दल. Hi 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 hi, hello hello. Like करत राहा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. हाय, हे बघा गणपती बाप्पाचं दर्शन घ्या सकाळी सकाळी. झाली का झोप? हे बघा आमच्या साईटवरती गणपती बाप्पा बसवलेत मस्त. एक दिवसाची तयारी आहे फक्त. लाईक करा लाईक. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जॉब करतो. लाईक करा लाईक. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर लाईक करा. चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. लाईक करा लाईक. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. हाय, हॅलो, हाय. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. प्रदीप दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय. लाईक करा लाईक. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल त्यांनी लाईव्हला लाईक करून घ्या पटकन. वहिनी गुड मॉर्निंग. वहिनी good morning, good morning. Live like करत राहा सगळ्यांनी. सकाळी सकाळी लाईव्हला लाईक करायचे. मोबाईलच्या स्क्रीनला दोनदा टच करून लाईक करा. लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी, पटापट पटापट. काय चाललंय? आम्ही बसलोय आरामात. काम चालू करायचे आता थोड्या वेळाने, काम स्टार्ट करायचे. हाय, हॅलो. लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
खूप छान दिसता. Thank you. हे बघा गणपती बाप्पा बघा. सकाळी सकाळी घ्या गणपती बाप्पाचं दर्शन. लाईक करा लाईक. नमस्कार नमस्कार. स्क्रीन डबल टच करा मोबाईलची. हाय हॅलो. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करायचं आहे. मोबाईलची स्क्रीन. छान आहे गणपती बाप्पा. Thank you, धन्यवाद. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा आणि लाईव्हला लाईक करा. मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करा लवकर लवकर. हाय हॅलो. या कमेंट बॉक्समध्ये पटापट पटापट सगळ्यांनी.
तुझ्यासाठी लावू ना?
हाय.
एक दीड तासात काढतो बरं. तुम्हाला इथंच ठेवलंय?
हो.
कुठं?
इथेच ठेवलंय का?
काय माहित नाही.
इथंच म्हणजे एवढंच मारायचं का झाडू?
ना, पूर्ण मारायला लागेल.
हो, पूर्ण मारायला लागेल ना, एवढंच कसं मारणार?
तेच म्हणलं इथं ठेवलं म्हणजे.
नाही, हे आता भेटायला
पूर्ण झाडू मारून घ्यायला लागेल.
इकडे
आता येईल ना सांगायला.
येईल आता काम लावायला पटकन.
ते खूपच लावायचं ना रात्रभर.
आत्ता म्हटलं.
गरम होत होता.
जॉबवर येतो आम्ही लवकर सकाळी 6 वाजता. एकटेच असते का इथं झोपायला? ताई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. हो, आम्ही जॉब करतो. इकडे पाऊस नाही, हे बघा, गेला पाऊस. दुपारी.
देव जय देव. रांगरे भाऊ बोला, काय खाऊ? काल नवीन बांधला का झाडू आपला?
एक बांधलेला घेतला होता, बांधलेलाच होता ना.
जुना कुठे? तुमच्या
ते
जुना ते
हातातले दोन
याने नेलेला, ते
ते मामा नेले.
मामाने नेलेला.
तिकडं
बरोबर.
ते आणून नाही ठेवलं.
मामा घेऊन गेलते, आणून नाही ठेवला वाटतं.
ना, म्हणजे तुमचं आता दोन बांबू राहिले, म्हणजे नाही तर मला झाडू दिल तर नाही का आपल्यावर जबाबदारी.
त्या दोन दिसतात ना, मग एकच बांधलाय ना.
जय श्रीराम.
एकच बांधलाय. अजून एक झाडू कुठे आहे बांधलेला?
झाडूच नाही तिथे.
बांधायचं आहे.
बांधायचं झाडू कुठे आहे नवीन? नाहीये. बंद झालं काय? हाय, मी लाज बोलतो नाही. सकाळी सकाळी गणपती दर्शन टाका. हे काय गणपती बाप्पा,
चार्जिंग नाही त्याच्यात.
हे बघा गणपती बाप्पा. सकाळी सकाळी घ्या दर्शन. लाईक करा, स्क्रीन डबल टच करा. वायर निघाली वाटतं ते. <laughs>
चार्जिंग आहे.
ओके.
जम्मूला बेस्ट स्टेशन आहे. काय जम्मूला बेस्ट
तिकडे लय बाढ आले, हालत खराब आहे त्यांची.
हो ना, हो ना.
31 पेक्षा जास्त मेलेत. वैष्णोदेवी यात्रा बंद आहे ना?
हा, काय झालं?
हा, बंद झाली. डोंगर कोसळलाय.
बघितलं तो माणूस ना गाडीतनं उतर
वैष्णोदेवीचं.
हा,
बोलतात तरी उतरत नाही तो.
आला गाडीचं घेऊ आहे.
पाऊस एवढा झाला ना तिकडं, लय पाऊस झालाय अति.
लक्ष देवा असा त्याला आपण बोलतो असा.
बापरे, यात्री लोक मेले सगळे जागेवरच.
माझ्या गाडीचा ड्रायव्हर बॅक आपली गाडी आहे.
जाग्यावरच. पळायचा चान्सच नाही भेटला. डायरेक्ट तो मलबा आला ना लोकांवरती. आणि तिथं हे होतं, लंगर होता वाटतं.
असं देवापाशी जाऊन असं झालं तर मग जाऊ वाटत नाही.
पण पावसात नाही जायला पाहिजे लोकांनी, कशाला जातात?
पावसामध्ये डोंगर हे वल्ले असतात ना सगळे.
तुमच्या कानातले thank you, धन्यवाद. Good morning.
हा.
हाय,
राजूला गेला नाही करायला.
माझं नाव देवकन्या आहे, मी नवी मुंबईमधून आहे.
देऊन आलो बाहेर झाडू ना देऊ ना लवकर चार पाच दिवस देऊ नको.
4-5 जण आहेत.
Bye bye.
चार ते हे लोक झाडू.